नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा खाद्यपाककृती या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण जसा बाहेर भुर्जी पाव भेटतो तसा आपण झणझणीत असा भुर्जी पाव करणार आहोत. चला तर आपण आता रेसिपीला सुरुवात करायची आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करायची आहे. प्रथम कांदा आणि मिरची आहे ती अशी बारीक कट करून घ्यायची. त्यानंतर एक टॅमॅटो असा बारीक कट करून घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही, इकडे मी फ्राय पॅन घेतलेला आहे. मस्तपैकी असा तो गरम करून घ्यायचा आहे. प्रथम ही मी पद्धत बाहेर बघितली होती. आपण पहिलं तेल घालतो, पण तेल न घालता असा कांदा घालून घ्यायचा आहे. प्रथम चांगला कांदा असा भाजून घ्यायचा आहे. कांद्याचा कलर थोडा चेंज होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही. त्यानंतर ह्याच्यामध्ये हिरवी मिरची घालायची आहे. इकडे मी 2 हिरव्या मिरच्यांचा वापर केलेला आहे. तुम्ही जसं तुम्हाला तिखट पाहिजे तसा मिरच्या वापरू शकता. बघा थोडा कांद्याचा कलर चेंज झालेला आहे. आपण आता याच्यामध्ये तेल घालायचं आहे व परतवून घ्यायचं आहे चांगलं. त्यानंतर आपण आता ह्याच्यामध्ये टॅमॅटो घालणार आहोत बारीक चिरलेला. बघू शकता तुम्ही, तो सुद्धा आपण आता परतवून घेणार आहोत. टॅमॅटो थोडा असा मऊसूद झाला पाहिजे. त्यानंतर इकडे मी बेसिक मसाले वापरलेले आहेत. हळद, लाल तिखट मसाला, गरम मसाला आणि धणे पावडर वापरलेली आहे. आपण आता हे मिश्रणामध्ये घालून घ्यायचं आहे व 1 ते 2 मिनिटं चांगलं परतवून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, इकडे मी 2 अंडी अशी फेटून घेतलेली आहे, ती आपण घालणार आहोत. परतवून घ्यायचं आहे मस्तपैकी असं. तोंडाला तुमच्या पाणी सुटलं असेल. व चवीनुसार मीठ घालायचं आहे. परतवून घ्यायचं आहे चांगलं. मस्तपैकी असा सुगंध वास सुटला आहे, घमघमाट असा. मग कोथिंबीर घालायची आहे. मस्तपैकी अशी आपली भुर्जी तयार झालेली आहे, झणझणीत अशी. बघू शकता तुम्ही.
मस्तपैकी अशी जशी बाहेर भेटते तशीच चव लागते या भुर्जीची. त्यानंतर त्याच फ्राय पॅनमध्ये आपण बटर घालणार आहोत, बघू शकता तुम्ही. व थोडंसं लाल तिखट मसाला घालायचा आहे. बटर चांगलं वितळू द्यायचं आहे. मस्तपैकी असं बटर आपलं वितळलेलं आहे. आपण याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालणार आहोत. पाव असे आहेत मस्तपैकी असे बटरमध्ये असे लोळून घ्यायचे आहेत, बघू शकता तुम्ही. मस्तपैकी असे लोळून घ्यायचे आहेत. आपले पावसुद्धा तयार झालेले आहेत, बघू शकता तुम्ही. माझी ही झणझणीत बुरजी पाव ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल आणि अशाच नवनवीन युनिक रेसिपी जर तुम्हाला माझ्या चॅनेलवरती पाहायच्या असतील आणि तुम्ही जर माझ्या चॅनेलवरती नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनेलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईबर करायला विसरू नका. धन्यवाद.